जामनेर तालुक्यातील पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील लेलेनगर येथील अंगणवाडीच दुरुस्ती करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. लेलेनगर येथील अंगणवाडी कोड नंबर तेरा समोर मोठ्या प्रमाणात रेती असल्याने या ठिकाणी लहान मुलांना जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होत आहेत. तसेच अंगणवाडी समोरील ओटा खराब झाला असल्याने मातीतच लहान मुलांना खेळावे लागत आहे. तसेच अंगणवाडीच्या स्लॅबचे प्लास्टर खाली कोसळत असल्याने लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्याचे बोलल्या जात आहेत. एवढेच नव्हे तर ह्या ठिकाणी शौचालय बन बनवण्याचे काम सुरू आहेत, मात्र तेही अनेक दिवसांपासून अपूर्ण अवस्थेत आहेत. तसेच येथील खिडक्याही तुटलेल्या आहेत. या संदर्भात वारंवार पौर कसबे ग्रामपंचायतकडे तोंडी तक्रार करण्यात आली, मात्र पौर कसबे ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याचे सर्वसामान्य नागरिकांमधून बोलल्या जात आहेत.